जास्त पुढे काही बोलत नाही. सर्वांना माहिती असते की त्रासदायक कोण आहे आपल्यामध्ये, पण त्रासदायक जरी असला तरी त्याच्याबद्दल कोणी बोलायला तयार होत नाही ना, तोंड उघडत नाही, कारण तो त्रासदायक असतो. जो बोलील त्याच्या मागे त्रास. ते विचार करायला लागला. मग एका गोपिकेने धाडस केला आणि ती म्हणाले, काय तुम्हालाही माहिती आहे पण तुम्ही बोलत नाही, अगं दुसरा तिसरा कोण असेल? म्हणते नंदाच्या पोरे आज चोरी केली खरे. असं असं बरं बरं, मग आता काय करायचं? कुठपर्यंत सहन करणार? अजिबात सहन नाही करायचं आहे, कारण त्याच्याशिवाय कर्म करणारा कोणी नाही. तया विन नसी नो हे दुसरी ऐसी, म्हणती नंदाची पोरे आज चोरी केली खरे. मग शेवटी विचार पडला, अगं बाई, अशा त्या नंदराजाच्या पोराला, त्या कृष्णाला आणि इथे आणलं कोणी? त्यावेळेला जगद्गुरु तुकोबाराय त्याचं गोड उत्तर या ठिकाणी देतात.
सवे सवे तुकया मेला, सवे सवे तुकया मेला, सवे सवे तुकया मेला, सवे सवे तुकया मेला. त्याने आगुण आणेला, त्याने आगुण आणेला, म्हणते नंदाचे पोरे, म्हणते नंदाचे पोरे.
हरे म्हणते नंदाच्या पोरे आज चोरी केली खरे. ऐका, सवे तुक्या मेला तिने अगुण आणला. इथे वर्णन काय आहे तर त्या परमात्म्याला या ठिकाणी नावारूपाला आणण्याचं काम तुकोबारायांनी केलं, भक्तांनी केलं, संतांनी केलं. नाहीतर त्या देवाला कोण ओळखत होतं? कारण त्याला कुठे रंग नाही, रूप नाही, नाही वर्णछाया असा तो परमात्मा. पण आला नावा रूपा तुका म्हणे केला सोपा, आणणारे जगद्गुरु तुकोबाराया. गोपिका विचार करू लागला की आता काय करायचं, मग हा दररोज येतो, खोड्या करतो, चोऱ्या करतो.
खोड्या करतो, चोऱ्या करतो आणि अशा पद्धतीने असणारा आता मग याच्या खोड्यांवर आवर त्या ठिकाणी आपली घालता आली पाहिजे. म्हणून आता थोडक्यात थोड्या वेळामध्ये काही काल्याच्या प्रसंगाचं चिंतन आपल्याला द्यायचं आहे. अभंगाचा थोडक्यात एक भाव जुळणी ज्याला आपण म्हणतो तो भावार्थ तो तुमच्या समोर कथन केला. उर्वरित भागामध्ये आता काल्याचा प्रसंग आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. म्हणून कोणी आळस न करताना एक वार मोठ्या प्रेमाने आपण भगवंताच्या नावाचं गोड चिंतन दोन हाताने टाळी आणि मुखाने चिंतन. हरी विठोबा रखुमाई,
कुमार
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
ऐका, आता गोपिकाने विचार केला की आता चोऱ्या वाढल्या, खोड्या वाढल्या आणि याच्याबद्दल आता याच्या आईला आपण शिकायत केली पाहिजे. म्हणून सर्व गवळणी आता यशोदेच्या अंगणामध्ये आलेले आहे आणि यशोदेला सांगा, ए यशोदे, यशोदे. यशोदा म्हणाला की काय काय झालं, काय झालं तुझ्या कृष्णाला आवड, काय करतो माझा कृष्ण? आवरी आवरी आपुला कान्हा नासियल्या आमुच्या सुना. आवर याला. अगं हा आता काय करतोय माहितीये का? आमच्या घरी येतो, दही दूध तुपलोणी चोरतो, चोरतो तर चोरतो, खोड्या करतो, आमच्या सुनांची खोड्या करतो. आता सुनांचं जाऊ दे, आता मुलींची तो खोड्या करायला लागला. आता हे काही आमच्याकडनं पाहलं जाणार नाही. म्हणजे काय केलं का माझ्या कृष्णाने, काय केलं? आहे बरवा आला आमुच्या घरा, दारी निजला होता म्हातारा, घेऊन ताकाचा डेरा, फोडला सैरा त्यावरी. याला काय केलं माहितीये का? परवा माझ्या घरी आला, दही दूध तुपलोणी खाल्लं, माझा सासरा दारी झोपला होता, त्याच्या डोक्यावर ताकाचा डेरा. आता गंमत अशी आहे खरं की सासऱ्यांना आता दारात झोपायची गरजच त्याने दारात झोपण्यापेक्षा त्यांना मंदिरात हरिपाठाला पाकळ्या लावलं पाहिजे की नाही? कारण देवाला ते सांगायचं आहे की तुझं वय आता इकडेच आहे, तरी तू मोहानं त्या दारातच झोपतो, मग त्याच्या डोक्यावर तो डेरा फोडतो. लक्षात ठेवा पुढचा प्रकरण. म्हणजे या वयात माणसानं तो मोह हळूहळू कमी करायचा.
हळूहळू म्हटलं तुम्हाला एकाएकी होणार नाही, आपल्याकडनं काही होत नाही एकाएकी, पण हळूहळू तो मोह सोडा आणि भगवत भक्तीला लागा. त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. अनेकांनी सांगितलं, एक गवळण तर म्हणायला लागले की माझ्या घरी आला, दही दूध तूप लोणी खाल्ला, माझी मुलं झोपली होती, बारीक चिमटे घेतले, पळून गेला वगैरे वगैरे. पण एक गवळण अशी होती, ती म्हणायला लागले, तुमच्या घरी आला, दही दूध तूप लोणी खाल्लं, हा, तुमच्या सुनांची खोडी केली, पण सांगू बाई तो कृष्ण अजूनही आमच्या घरी आला. म्हटलं ठीक आहे, बस थांब थांब, शांत बस. पण पुढे बोलले, आणि त्याची आमच्या घरी येण्याची हिंमत असा म्हणल्याबरोबर त्याला लगेच तो, कारण भगवान कृष्णाचे CID होते पेंद्या, पेंद्याने लगेच फोन केला, देवा वार्ड क्रमांक अमुक, त्या वार्डातली ती गवळण, घर क्रमांक तमुक, ती तुझ्या नावानं कुरकुर करते. म्हणे असं आहे का, मग आज तिच्याच घरी जाऊ. पण तिच्या घरी गेले, दही दूध तूप लोणी फस्त केलं, पती पत्नी झोपले होते, बाईची होती वेणी, बाबा बरोबर आहे ना, बाईची होती वेणी का काय चुकला का माझा, चुकला का? बाईची होती वेणी बोलला ना मी, मग काय चुकलं? हा, बाईची होती वेणी आणि बाबाची होती दाढी, आणि दोघांची मारली झाले बोलायला. ऐका, मग अशा अवस्थेमध्ये आता तीही गोपिका आणि यशोदेकडे निघाली. तिने म्हटलं आता पर्यायच नाही दुसरा, कारण तो गोप सांगायला लागला की हे त्याचंच काम दिसतंय आणि आपल्याला त्याच्याकडे गेल्याशिवाय गत्यंतर नाही, म्हणून तीही निघाली. ती सांगते आता, ती म्हणते, ए यशोदे गडबड नको करू, बघ म्हणले पुराव्यानिशी मी आलेली आहे. अरे तिसरी आली धावणी, येणे गबाई काय केली करणी, पतीची दाढी माझी वेणी दोरीची गाठ लेवणी गाठ बाई कोणाशी सुटेना, आणि कोठवर सोसू धिंगाणा. पण तरी देखील यशोदा मैया काही मानायला तयार नव्हती. तिचं एकच पानुपद होतं, ती म्हणाले, बाबा लबाड आहे तुम्ही, खोटे आहे तुम्ही, माझा कृष्ण, हा माझा कृष्ण आमच्या घरी काही कमी आहे का? प्रत्येक आईचं असंच म्हणणं असतं. आईच पोराची बाजू घेते, लक्षात घ्या, पोराची बाजू घेण्याबद्दल वाद नाही, पण योग्य बाजू असली तरच घ्यायची. वाईट बाजू जर असेल तर पोराला चपराक देणं आईचं काम आहे. अगदी लहानपणापासूनच त्याच्या अवगुणावर आपण पांघरून घालताच कामा नये, तरच तो श्रेष्ठ होऊ शकतो. पण यशोदेने तेच म्हटलं, यशोदा म्हणायला लागली, बाळ सगुण गुणाचे ताने बाळ दिसते गोविलवाणे, काय सांगता नारायणी गे गोकुळच्या आता ती ऐकण्याकरता तयार नाही यशोदा. त्यावेळेला एका गवळणीला राग आला, ती समोर आली आणि ती यशोदेला विचारणा करते, हे यशोदे, आता तुझ्याशी बोलण्याचं काम संपलं, तू ऐकायला तयार नाही ना? आमच्या एका प्रश्नाचं उत्तर दे. यशोदे कृष्णाशी सांगावे आणि गोकुळे राहावे का जावे? सांग, आम्ही गोकुळात राहावं का जावं? यशोदा घाबरली. यशोदेने विचार केला, हे लोक जर इथून निघून गेले तर मग आपण राजे कोणाच्या जीवावर? त्याला यशोदेने जो वापरलेला मार्ग आहे तो लक्षात घ्या. यशोदेने सांगितलं त्या बायांना, गोपिकांना, गोपिकांना तुम्ही आता घरी जा, तुम्हाला मी आश्वासन देते, उद्यापासून माझा कृष्ण तुमच्या घरी येणार नाही. निराश झाल्या, त्यांना ते नको होतं उलट, पण त्या बोलायला लागल्या, आता झालं काय, आपण तर म्हणून तर टाकलं, आता कृष्णाचं स्वरूप आपल्याला भेटणार नाही, त्याचं रूप दिसणार नाही, तो परत आपल्या घरी येणार नाही, यशोदा येऊ देणार नाही. दुःखित झाल्या, त्या निघून गेल्या आता घरी. आता यशोदेने मात्र कृष्णा सांगितलं, कृष्णा आता तू खोडकर झालेला आहे, आता मात्र तू या ठिकाणी राहू नको. म्हणे आई मग काय करू? म्हणे आता एकच काम आहे तुझ्याकरता, आपल्या गायी घे, शिदोऱ्या घे आणि रानामध्ये जा. लक्षात घ्या, भगवान परमात्म्याने सांगितलं काही हरकत नाही. मग आता सर्व गोपाळांना बोलावलं, गोपाळ हो, आता आपल्याला इथं थांबायचं नाही, आता पुढे जायचं आहे, जा तुमच्या तुमच्या घरी जा, शिदोऱ्या बनवा. यशोदा मैयालाही कृष्ण परमात्मा सांगायला लागला, आई आता आम्ही गाई घेऊन रानामध्ये जाणार आहे, तर मला शिदोरी बनवून दे. यशोदे घराकडे चाल, मला जेऊ घाल, मला जेऊ घाल. आई मला जेऊ घाल आणि शिदोरी बांधून दे. यशोदा मैयाने शिदोऱ्या दिली. अनेक गोपाळ जे होते त्या गोपाळांनी देखील आपल्या शिदोऱ्या बरोबर आणल्या आणि शिदोऱ्या बरोबर आणल्याच्यानंतर गायींना बरोबर घेतलं, गोपाळांना बरोबर घेतलं आणि सर्व गोपाळ मंडळी आता गायी घेऊन आता आपल्या यमुनेच्या तीराकडे आपले निघालेले आहे. गोड वर्णन करताय. अरे गाई गोपाळ, गाई गोपाळ, गाई गोपाळ सौंगडे वना, गाई गोपाळ सौंगडे वना, गाई गोपाळ सौंगडे वना, गाई गोपाळ सौंगडे वना.
गाई गोपाळ, गाई गोपाळ, गाई गोपाळ सवंगडी वना, गाई गोपाळ सवंगडी वना, गाई गोपाळ श्रवण करी म्हणा, गाई गोपाळ श्रवण करी म्हणा.
गाई गोपाळ सौंदर्य वना आणि घेऊन या जाय खेळे नंदाचा कान्हा. त्या ठिकाणी भगवान कृष्ण परमात्मा आता गाई चरण्याकरता सोडलेले आहे. आता पुढचे अनेक गोड गोड प्रसंग आहेत. आपल्याला थोडासा पुढचाही विधी आहे आणि म्हणून आपण थोड्या महत्वाच्या विषयाकडे जातो. गाई गोपाळ सौंदर्यवना आणि घेऊन या जाय खेळे नंदाचा कान्हा. ऐसा भगवान कृष्ण परमात्मा काही काही विविध खेळ खेळतो. कोणते खेळ होते लक्षात घ्या. हमामा पोरा हमामा घुंगरी वाजे
हमामा पोरा हमामा घुंगरी वाजे हमामा.
हमामा पोरा हमामा घुंगरी वाजे
हमामा पोरा हमामा घुंगरी वाजे हमामा.
घुंगरी वाजे मामा.
घुंगरी वाजे हमामा.
घुंगरी वाजे मामा.
घुंगरी वाजे हमामा.
हमामा पोरा हमामा घुंगरी वाजे मामा.
हमामा पोरा हमामा घुंगरी वाजे हमामा.
हो हमामा विटी दांडू खेळ, विटी दांडू पोरा खेळ, विटी दांडू.
खेळ विटी दांडू पोरा खेळ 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 विटी दांडू.
हुतुतू, कबड्डी, ऐका, आट्यापाट्या, नाना प्रकारचे खेळ होते. भोवरा खेळे भवरा, खेळे भवरा, खेळे भवरा गे बाई भवरा, खेळे भवरा गे बाई भवरा.
खेळे भवरा खेळे भवरा खेळे भवरा
खेळे भवरा खेळे भवरा खेळे भवरा ग बाई भवरा, खेळे भवरा ग बाई भवरा.
खेळे भवरा खेळे भवरा खेळे भवरा खेळे भवरा ग बाई भवरा.
ग बाई भवरा, या राधिकेचा नवरा, या राधिकेचा नवरा, खेळे भवरा ग बाई भवरा, खेळे भवरा ग बाई भवरा.
खेळे भवरा ग बाई भवरा, खेळे भवरा गे बाई भवरा.
खेळ भवरा
गे बाई भवरा, खेळ भवरा गे बाई भवरा.
भवऱ्याची अळी,
या भवऱ्याची अळी,
सप्त पाताळ त्यावरी,
सप्त पाताळ
फिरे घर घर, फिरे घर घर, फिरे घर घर. खेळ भवरा ग बाई भवरा, खेळ भवरा ग बाई भवरा.
खेळ भवरा ग बाई भवरा, खेळ भवरा ग बाई भवरा, भवरा ग बाई भवरा, खेळ भवरा ग बाई भवरा.
खेळ ऐका.